हर्षा बोंबल, हर्षा बोंबल.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Prathamesh vlog मध्ये सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आहे होळी आणि मी जरा गेलो होतो कामाला आणि गल्लीतल्या मुलांना व्हिडिओ करायला लावले. तर बघूया कशा पद्धतीने व्हिडिओ केलेत ते. असंच पूर्ण व्हिडिओ बघत चला. धन्यवाद.
तर बघा, साहिल खोत, साहिल खोत सारवण्यात एक्सपर्ट आहेत, काय विषय नाही. बघा, करेक्ट हो, मापात मापात काय खोट नाही. बघा, तर या खड्ड्यात आम्ही 1.5 लाख रुपये टाकायचा विचार केला होता. 1.5 लाख रुपये टाकून हे बघा, हे बघा, हे असं नसतं ना, राहून दे आता, व्हिडिओमध्ये घाल नको. बाबा, तेव्हा आम्ही असं करत होतो.
अरे काय सारखं फिरवालीस रे?
काय रे बाबा, असं करायला रे? सारवण एक्सपर्ट हो साहिल खोत, लावा ताकद, विषय नाही. आणि तेव्हा सॉक्स बिक्स घालून नाही तटत. प्रोफेशनल सारवणे त्याला म्हणतात, प्रोफेशनल सारवणे. कसा आहे माणूस. तर या खड्ड्यात आम्ही 1.5 लाख रुपये टाकायला ठरवलं, 1.5 लाख रुपये. आणि ते 1.5 लाख रुपये संध्याकाळी साहिल खोतच काढणार. तर रात्री 12 नंतर त्यांनीच काढायचा विचार केला यो.
मला खोळ्या 5 दिवस.
तर कसं वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आमची स्टार्टिंग सुरू आहे. तर आमची शेणी वगैरे बघा, हे तर सगळ्या सध्या आणून ठेवलंय. तर आणि हे बघा, गोमित्र वगैरे शिंपडून शुद्ध जागा जागा शुद्ध करून गेलाय बघा यश. हे बघा, नुसतं पैसे, नुसतं पैसे, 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 नुसतं पैसे मानायचं. हा, तर काय वेळ? हा, बोल, काय म्हणलास? हा, लाजालास का रे?
काय? आज होळी उद्या पोळी, रावण मेला संध्याकाळी, बमला रे बमला, कच्चर बमला.
बोंबल की राजे. चला मित्रांनो, तर आम्ही आता
काय
पैसे
आज झोपत नाही रात्री.
काय म्हणला?
बाबू झोपत नाही आता, रात्रीतनं काढून घेतो बघ.
हे बघा, झाड हे सध्या लावाल्यात. आता इथनं आता शेणी रचायला सुरू करतात. दगड वगैरे लावून तिथं शेणी रचतात.
अरे व्यवस्थित लाव किती. होय होय, इकडं आहे, इथं पार आहे. तर वरच्यावर टाकायचं. हो. ह्याला कुठं पार मारावं सांगावं, पाणी लागणार लगेच. प्रोफेशनल हो, लावा ताकद. प्रोफेशनल कसं सॉक्स वगैरे घालून प्रोफेशनल. हो का? हे लांबच टाकतो बाळ. हो, तुझ्या आता किती होळी?
कसली रे होळी तुमची मर्दा, लोकांच्या होळ्या पेटल्या आणि अजून तुम्ही शेंगा.
हो. का आला अण्णा. हे नुसतं येऊन बोलून जायचं, कुठल्या कामाला तर हात लावायचं नाही, कुठल्या कामाला हात तर लावायचं नाही, नुसतं येऊन बोलून जायचं. हे असे आमच्या गल्लीत माणसं लय आहेत.
मोबाईल उरळी करून गांडी झाली.
ते रचून झाल्यावर तुम्हाला दिसेल होळी खेळताना.
तर गाईज अनेक 10 ते 15 मिनटं फक्त आपल्याला होळी दिसेल, खूप मोठी अजून.
हर्षा बोंबल की रे, हर्षा बोंबल, हर्षा बोंबल, हर्षा बोंबल. बाबा चेट्या चेट्याकडे बघ, चेट्याकडे बघ. युवराज इकडे आहे.
मधील Prathamesh blog यांचा व्हिडिओ
Prathamesh vlog यांचा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटे दाबायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटी वाजवायला विसरू नका. एक नंबर व्हिडिओ आहे Prathamesh blog.
धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका.